मंगळवेढा तालुक्यात पुरोगामी पत्रकार संघानं उचललाय मोठ्या प्रमाणात पाऊल. पीक विमा द्या नाहीतर कृषी खात्याला कुलूप लावणार असा इशारा पण देण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभेवर बहिष्कारही टाकण्याचा इशारा पण दिलेला आहे. कुलूप लावायचं ते पण विषय बोला.
आणि कृषी खात्याला जर आम्हाला न्याय मिळवून नाही दिला तर आम्ही कृषी खात्याला कुलूप लावून कृषी अधिकाऱ्याला ना आत ना बाहेर जाऊ सुद्धा देणार नाही, एवढा आमचा इशारा आहे. एवढंच बोल. श्रीशैल हत्ताळी साहेब बळीराजा एकता समितीच्या अध्यक्षतेखाली ह्या नेतृत्वाखाली आज आम्ही प्रचंड महिला शेतकरी वर्ग घेऊन आम्ही रस्त्यावर उतरणार आहे.
आज आम्ही शेतकऱ्यापाशी पोचलेलो आहे, तर शेतकरी बोलते ती आता आज तुमच्यापर्यंत आम्ही पोचलेलो आहे. काय
काय पाऊस पडून पाणी लागले, आता धनवन काढायचं, उन्हात आणायचं आणि पीक येतंय नाही येतंय.
हां हां
वर्षाला पीक विमा भरून घेते ती, पीक विमा कधी भेटलेला नाही.
हां, किती वर्ष झालं?
4-5 वर्ष झाली.
अजूनपर्यंत पीक विमा नाही.
नाही.
बरं, आता पाऊस काळ झाल्या वेळेला एवढंच करते का का दुष्काळ असल्या वेळेला पण असंच आहे?
कायम आहे, दुष्काळ असो किंवा पाऊस असो.
मंडळ कुठलं येतोय? बोसे.
बोशेगड.
बोसे मंडळाला 5 वर्षापासून पीक विमा नाही.
नाही.
मग तुम्ही प्रत्येक वेळेला भरताय का?
हो, प्रत्येक वेळेला भरले आता.
तर विमा प्रत्येक वेळेला मिळत नाही.
नाही.
कोण पुढारी बिडारी कोण दाद घेत नाही ते?
पुढारी येते की मत टाका म्हणून तेवढं.
फक्त मतदानला एवढं,
हा,
दुसरे काही नाही.
नाही.
लक्ष देत नाही, दुर्लक्ष झाल्यामुळं आम्ही आज थेट शेतात काम करणारे शेतकरीपर्यंत पोचलेला आहे. ते जो पूर्ण माहिती संपर्क म्हणजे माऊली कराडे बोलतायत.
मी माऊली कराडे, आम्ही लोणारचा आहे. तर बळीराजा एकता समितीचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीशैलजी हत्ताळी साहेब यांच्या आज नेतृत्वाखाली असेल, यांच्या सर्व टीमच्या नेतृत्वाखाली असेल, आम्ही आज रानावनात जाऊन शेतकऱ्याच्या व्यथा आणि गाथा, शेतकऱ्याची दिशा आणि दशा किती वाईट झालेली आहे हे आम्ही जवळून पाहत आहे. अरे श्रीशैल साहेबांनी घेतलेला उचललेला पाऊल आम्ही सक्सेसच करून धावणार आहे. अरे रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते, मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो न बदलो पण वेळ नक्कीच बदलते. आज आम्ही शेतकऱ्याची वेळ बदलवण्यासाठी या श्रीशैल साहेबांच्या, श्रीशैल हत्ताळी साहेबांच्या अध्यक्षतेखाली बळीराजा एकता समिती स्थापन करून ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज शेतकऱ्यामध्ये बांधावरती जाऊन शेतकऱ्याची दशा आणि दिशा काय झालेली आहे हे आज आम्ही सरकारला दावणार आहे. बघा, ह्या लवणाला पाणी लागलेलं आहे, इकडं सगळे गवात उगवलेलं आहे, या शेतात काय येत नाही, शेतकरी मरमर मरतोय. आम्हाला तुम्ही पीक विमा गेले कित्येक वर्षापासून देत नाही. बोशे गटातला विमा आणि सर्व मंगळवेढा तालुक्यातील जी काय विमा थकबाकी आहे ती अद्याप आम्हाला मिळालेला नाही. म्हणून आम्ही आज येत्या निवडणुकीवर, विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहे. कुणाच्या अध्यक्षतेखाली? तर बळीराजा एकता समितीच्या अध्यक्षतेखाली. आमचे अध्यक्ष आहेत श्रीशैल हत्ताळी साहेब आणि त्यांची टीम घेऊन आज आम्ही उतरलेलो आहे सरकारला जाग आणण्यासाठी. अहो, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्याला जगाला अन्न पुरवायचं आहे. शेतकरी काबाड कष्ट करतोय, उन्हात मरतोय, पाऊस वेळेवर पडत नाही, पडला तर कधी पडतो नाही, पडत नाही, कुठल्या भागाला पडतोय कुठल्या भागाला पडत नाही, आणि पडला तर जास्त पडतोय, जास्त पडला म्हणून आमच्या हे लवणातलं पाणी लागून सर्व सत्यानाश झालेला आहे. तुम्ही पीक विमा देतो म्हणून आमची किती वारंवार फसवणूक करत आहे. आणि आज थेट शेतकरी बांधावरती काम करणारा माझ्यासारखा होत करू असेल, हत्ताळी साहेबांच्या नेतृत्वाखाली एखादा शेतकरी थेट शेतामध्ये काम करणारा शेतकऱ्याचा मुलगा आज आम्ही ह्या विधान भवनामध्ये तयारी करून विधान भवनात पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जे कोण विधानसभेची आमदारकीची शेतकऱ्याचा थेट कामामध्ये शेतीच्या कामामध्ये थेट कोण काम करणारा शेतकऱ्याचा मुलगा आम्ही विधान सभेसाठी तयारी करून त्याला आम्ही थेट निवडून देणार आहे. आणि त्याला निवडून दिल्यानंतर ते आमची सर्व कामे करील अशी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा बी ठेवतो आणि आम्ही करायला लावणार आहेच. जर तुम्ही पीक विमा आमचा नाही दिला तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहे. आम्ही सर्व बळीराजा एकत्रित झालेलो आहे, बळीराजाला आम्ही एक एक करणार आहे. अरे एकी हेच बळ आहे. आणि शेतकरी आमचा शेतकरी तुमच्या रस्त्यावर उतरणार आहे, शेतकरी रस्ता रोको आंदोलन करणार आहे आणि बहिष्कार सुद्धा आम्ही टाकणार आहे. आमचा न्याय मिळालाच पाहिजे. अरे गेले कित्येक दिवसापासून आमचे श्रीशैल हत्ताळी साहेब आंदोलन करत आहेत. तर 25/8/2000ला जाहीर केले की त्यावेळेला कृषी अधिकाऱ्यांनी बोलावून ह्या कार्यकर्त्यांना आमच्या सर्व बोलावून असे सांगितले की तुम्ही काय आंदोलन करू नका. त्यानंतर आम्ही माघारी घेतलं. त्यानंतर त्याने आम्हाला समजून सांगितल्यानंतर आम्ही माघारी घेतलं, तरी पण आम्हाला अद्याप न्याय मिळालेला नाही आहे. त्यानंतर 29/7/2024ला सोलापूरला आज 17 दिवस झाले, 29/7/2024ला आंदोलन करून आज 17वा दिवस आहे, तरीही त्यांनी धडक त्या ठिकाणी मोर्चे काढलेले आहेत. मोर्चे काढून सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सरकार अजूनही ताळ्यावर येत नाही, आश्वासनच देत आहे. तर वारंवार सरकार आमची शेतकऱ्याची फसवणूक किती दिवस करणार आहे? शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार आहे का नाही? आणि आजचा आमदारकीचा माणूस जे इच्छुक आहेत, जे कुठल्याही महाराष्ट्रातला आमदार असेल किंवा आमच्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातली जी काय आमदारकी आहेत उभारणारे इच्छुक आमदार आहे, ते नुसतं की मला तिकीट मिळेल का, मला तिकीट मिळेल, मला तिकीट मिळेल का, मला तिकीट मिळेल या भावनेतच त्यांनी आहेत. तर पैशाच्या जोरावर मतं विकत घ्यायची आणि वारंवार शेतकऱ्याची फसवणूक करायची. आपण आमदार होऊन आपण एसीच्या गाडीमध्ये बसून जायचं आणि शेतकरी रानामध्ये तसाच काम करतो. पण ह्या बळीराजा एकट्याला किंवा बळीराजाच्या सर्व कार्यकर्त्याला ही जाणीव आहे. कशी जाणीव आहे? तर शेतामध्ये काम करणाऱ्या महिला असतील, आमचा शेतकरी वर्ग असेल, आमचा शेतकरी बाप असेल, आमची शेतातील बैलं असतील, त्यांना चारा मिळत नाही, वेळेवर त्यांना अन्न मिळत नाही, वेळेवर त्यांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा नसतात. जे आमदार होतो ती पैशाच्या जोरावर निवडून जातो आणि शेतकऱ्याकडे परत लक्ष देत नाही, काही नाही. तर कित्येक दिवस झाला आम्ही बघतोय, कित्येक आमदार ह्या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, पण कुणीही बांधावर आलेलं नाही, कुणीही बघितलेलं नाही. फक्त ते येतात गावामध्ये, दोन गोष्टी बोलतात आणि निघून जातात. म्हणून आज आम्ही ठरवले की बळीराजा एकता समितीच्या अध्यक्षतेखाली, आमचे श्रीशैल हत्ताळी साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही थेट शेतामध्ये काम करणारा शेतकऱ्याचा मुलगा आमदार म्हणून निवडून द्यायचं असं ठरवलेलं आहे. आणि आमचा बळीराजा एकता एकत्रित येणारच आहे. त्या ठिकाणी सांगू इच्छितो की मुख्यमंत्र्याला जाऊन पायी दिंडी सोलापूर ते मुंबईला या ठिकाणी इशारा दिला होता पायी दिंडी काढून. तर पायी दिंडी काढून इशारा देऊन सुद्धा आम्हाला आश्वासन तुम्ही देऊन अद्यापही पीक विमा दिलेला नाही, शेतकऱ्याकडे अद्यापही कुठल्याही प्रकारचे लक्ष घातलेलं नाही आणि शेतकरी आमचा तशीच आहे आणि तुम्ही मात्र तुपाशी, आमचा शेतकरी उपाशी राहिलेला आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जर तुम्ही आमच्या आंदोलनाला किंवा नाही पाठबळ दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि तुम्हाला धडा शिकवू.
कृषी खात्याला कुलूप लावायचं ते पण विषय बोला.
आणि कृषी खात्याला जर आम्हाला न्याय मिळवून नाही दिला तर आम्ही कृषी खात्याला कुलूप लावून कृषी अधिकाऱ्याला ना आत ना बाहेर जाऊ सुद्धा देणार नाही, एवढा आमचा इशारा आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जवान, जय किसान, बोलो.